रामकृष्ण हरिमाऊली हरिओम उत्सव या आपल्या युट्यूब चॅनल वर आपल्या सर्वांचे स्वागत आहे मी आशाताई थापडे आज आपल्याला एकादशी विशेष विठ्ठलाचे भजन ऐकवणार आहे खूप गोड कर्ण मधुर मनमोहक अशा तुम्हाला पण आवडेल असेच भक्ती व्हिडिओ ऐकण्याकरता जर का आपण आपल्या युट्यूब चॅनल वर नवीन असाल माऊली तर चॅनल लाईक ला शेअर सबस्क्राईब तसेच बेल आयकॉन बटन प्रेस करायला करें विसरू नका धन्यवाद मंदिर बांधलं माझा पांडुरंग दिसत सुंदर माझा पांडुरंग दिसत सुंदर मंदिर बांधला पांढल तांगलं मंदिर बांधलं पांढल चांगल माझा पांडुरंग दिसत सुंदर माझा पांडुरंग दिसत सुंदर माझा पांडुरंग टाकला सडा मंदिरा पांढरे टाकला सडा रोखमिणी बाई तुम्ही रांगोळी पाडा रुखमिणी बाई तुम्ही रांगोळी पाडा मंदिर बांधलं पादल सांगलं मंदिर बांधलं पाधल सांगलं माझा पांडुरंग दिसत सुंदर माझा पांडुरंग पुढ लावली तुळस मंदिरा पुढ लावली तुळस विठ्ठलाच्या मंदिराला सोन्याचा कळस विठ्ठलाच्या मंदिराला सोन्याचा कळस मंदिर बांधलं पांडल सांगलं मंदिर बांधलं पांडलं सांगलं माझा पांडुरंग चप सुंदर माझा पांडुरंग दचप सुंदर मंदिरात पुढे लावली जाई मंदिरात रे लावली जाई पुणे थोडे फुले पुणे थोडे रथमाबाई मंदिर बांधलं बांधलं सांगलं मंदिर बांधलं बांधलं सांगलं माझा पांडुरंग जस सुंदर माझा पांडुरंग डे लावला मोगरा मंदिरा पुढे लावला मोगरा रुनाबाळीच्या वेणीला गजरा रुखमापाळीच्या वेणीला गजरा रुख माबाळीच्या वेणीला गजरा मंदिर बांधलं पांढलता गलं मंदिर बांधलं पांढलता गलं माझा पांडुरंग बांडूरंग दिसत सुंदर मंदिरा पुढे वाजला काळ मंदिरा पुढे वाजला काळ जनाबाईची भवनाची वेळ जनाबाईची भवनाची वेळ जनाबाईची भवनाची वेळ मंदिर बांधलं పాలు పసు మాజా పాలు రంగ గీత సందర మాజా పాల్